आनंदी आनंद गडे.
नमस्कार. आज बालकवी ठोंबरे यांचा शतकोत्तर स्मृती दिवस आहे. या दिवसाच्या निमित्ताने बालकवी ज्या भादली रेल्वे स्टेशन जवळ रेल्वेचा धक्का लागून 100 वर्षापूर्वी म्हणजे 1918ला त्यांनी इथे शेवटचा श्वास घेतला, त्या निमित्ताने 13 ऑगस्ट त्यांचा जन्मदिवस आणि 5 मे हा त्यांचा स्मृती दिवस, या दोन दिवशी आम्ही येत असतो आणि त्यांच्या स्मृतींना उजाळा देत असतो. माझ्या प्रयत्नांमुळे आणि तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेशजी प्रभू यांच्या सहकार्याने हे सगळं घडून आलेलं आहे. जुनं जे समाधीस्थळ आहे ते त्या पलीकडे होतं, तिथे चौथी रेल्वे लाईन येणार होती. एक दिवशी आम्हाला कळालं की या रेल्वे लाईनच्या कामामध्ये हे जुनं समाधीस्थळ नष्ट होणार आहे. मग ते समजल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला. जोपर्यंत नवीन समाधीस्थळ होत नाही तोपर्यंत जुनं समाधीस्थळ त्याला काढू नये अशी माझी मागणी होती आणि मी त्या दृष्टिकोनातून पत्रव्यवहार केला, रेल्वे मंत्रालयाशी बोललो आणि त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्यावेळेला तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभूंनी पुढाकार घेऊन इथल्या रेल्वे प्रशासनाने, भुसावळच्या भादलीच्या रेल्वे प्रशासनाने पुढाकार घेऊन हे नवीन समाधीस्थळ झालेलं आहे. पण मित्र हो, ज्या बालकवींच्या कवितांनी आपल्याला समृद्ध केलं ते श्रावणमासी हर्षमानसी हिरवळ दाटे चोहीकडे, किंवा इथे जी औदुंबूर नावाची कविता ऐल तटावर पैल तटावर ही जी कविता आहे ती त्या कवितेने आपल्याला मराठीला समृद्ध केलं. त्या मराठी माणसाला या कवींबद्दल प्रचंड अनास्था निर्माण झालेली आहे. हा जो फोटो आपण बघत आहात खराब झालेला आहे, बघा हे तुटलेलं आहे, याचं प्रॉपर डागडुजी व्हायला आवश्यक आहे. आणि हे म्हणजे छत नसलेलं समाधी स्थळ आहे, ऊन वारा पाणी यामुळे हे सगळं चांगलं केलेलं रेल्वे प्रशासनाने केलेलं हे समाधी स्थळ हे खराब होतोय, त्याला मेंटेनन्स पण नाहीये. बघा गवत उगलेलं आहे, अस्वच्छता आहे, साफसफाई झालेली नाहीये. तर ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या लाडक्या कवीच्या समाधीस्थळाकडे बघून अत्यंत वाईट वाटतंय की हे आहे त्या चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, पण ते प्रॉपर झालेलं नाहीये. दुर्दैवाने आज दोन फुलं अर्पण करण्यासाठी एकही साहित्यिक इथे पोहोचलेला नाहीये, एकही मराठीवरती प्रेम करणारा माणूस तिथे पोहोचलेला नाहीये. मी अत्यंत जड अंतःकरणाने बालकवी ठोंबरे यांच्या या समाधीस्थळाला भेट दिलेली आहे आणि त्यांच्या स्मृतींना उजाळा दिलेला आहे. मी अभिवादन करतो आणि रेल्वे प्रशासनाकडे एक मागणं करतो की या स्मृतीस्थळाला एक हक्काचं छप्पर असायला पाहिजे, ज्याच्यातून हे ऊन वारा पावसापासून बचाव होईल आणि हे समाधीस्थळ चांगल्या पद्धतीने लोकांना, आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला देता येईल, असं काहीतरी व्हायला पाहिजे, ही सदिच्छा मी बाळगतोय. मला खात्री आहे रेल्वे प्रशासन, भादली, भुसावळ आणि मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या सगळ्या प्रयत्नांनी हे नक्की होईल, हा आशावाद माझ्याकडे आहे. पुनश्च एकदा बालकवी ठोंबरे म्हणजे त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आनंदी आनंद गडे.